सोशल डिस्टन्सिंगचे पालन करा असे सांगितल्याचा राग आल्यानं पोलिसांना जमावानं मारहाण केल्याचा प्रकार संगमनेरातून समोर आला होता. ते पेट्रोलिंग करत असताना जमावाकडून पोलीस कर्मचाऱ्यांवरती झालेल्या हल्ल्यानंतर आता संबंधित 20 ते 25 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले असून लवकरच सर्व आरोपींना ताब्यात घेण्यात येईल अशी माहिती संगमनेरचे DYSP Rahul Madane यांनी दिली आहे.
रुटीनप्रमाणे संगमनेर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी गर्दी होती संध्याकाळची, अशा वेळेस आमचे पोलीस स्टाफ असतील, पोलीस अधिकारी असतील, त्या ठिकाणी पेट्रोलिंग करून तिथं गर्दी जमू नये किंवा या पॅन्डेमिकचा कोरोनाचा प्रसार होऊ नये यासंबंधी रोज कारवाई करत असतात, रोज पेट्रोलिंग करत असतात. काल या संदर्भात आमचे PI Deshmukh साहेब असतील, त्यासोबत RCP platoon असेल आणि जे होमगार्ड असेल त्या एरियातून पायी पेट्रोलिंग करत असताना एका ठिकाणी सर्व जवान गाडीमध्ये बसले, काय जवान आतमध्ये जे मॉब काय होता त्या ठिकाणी जाऊन त्यांना डिस्पोज करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी थोडासा पोलीस आणि त्या <clears throat> लोकांमध्ये संघर्ष झाला आणि पोलिसांना धक्काबुक्की करण्यात आली. त्या संदर्भात आपण CCTV footage प्राप्त केलेले आहेत, गुन्हेही दाखल केलेले आहेत आणि त्या संबंधाने आपण रात्रीही आरोपी सर्च केले आहेत आणि आजही आमचं ते काम सुरू आहे. लवकरच सर्व आरोपी अटक केले जातील आणि कारवाई केली जाईल.
कोणकोणते गुन्हे दाखल केलेले आहेत?
ह्याच्यामध्ये कलम 353, 332, 337 with right and criminal amendment act 7 ह्याप्रमाणे आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. हे निश्चितच कुठंतरी समाजाची मानसिकता बदललेली आहे आणि बदलली पाहिजे. ज्या पोलिसांप्रती जे नेहमीच आपला जीव धोक्यात घालून फ्रंटलाईननं काम करत असतात, हे स्वतःसाठी निश्चितच करत नाही तर हे समाजासाठीच काम करतात. समाजाने सुद्धा थोडीशी पोलिसांप्रती ती भावना ठेवली पाहिजे आणि पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे.
पोलिसांवरती झालेल्या या हल्ल्याचा महाराष्ट्रभरातून तीव्र निषेध व्यक्त होतो आहे. Bureau report, Navmaharashtra news, Sangamner.